केंद्रीय पंचायती राज मंत्रालयातर्फे आयोजित पंचायतींचं बळकटीकरण अनुसूचित क्षेत्राचा विस्तार कायदा 1996 अर्थात पेसा कायद्याविषयी 2 दिवसांची परिषद आज पुण्यात यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी अर्थात यशदा इथं सुरू झाली. ही पहिली प्रादेशिक परिषद असून तिला 5 राज्यातले प्रतिनिधी उपस्थित आहेत. पुढच्या टप्प्यात आणखी 5 राज्यांसाठी स्वतंत्र परिषद घेण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि हिमाचल प्रदेश या राज्यातल्या संबंधित विभागांचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पेसा कायदा अतिशय महत्त्वाचा असून आगामी काळात या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केंद्रीय पंचायती राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज यांनी उद्घाटन प्रसंगी केलं. राज्याचे पंचायत राज सचिव एकनाथ डवले यांनी यावेळी पेसा कायद्याच्या महाराष्ट्रातल्या अंमलबजावणीविषयी माहिती दिली. पेसा अंतर्गत आदिवासी बहुल भागाच्या विकासासाठी मिळणाऱ्या निधीचा वापर अधिक कार्यक्षमतेनं कसा करता येईल याबद्दल या परिषदेत अधिक विचारमंथन व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.